हॅलो फ्रेंड्स, बघा आमच्या इकडं पाऊस चाललाय. नाशिकला पाऊस पडू राहिला बघा, आवाज येत असेल बघा. हे रस करायचं काम चाललंय यांचं. हाय करा हो. हाय करा ना फ्रेंड्स. आता बघा आमच्या दोघांचे आता रोज ब्लॉग पडणार आहे. तर बघा बाहेर पाऊस चालला, इकडे मी पीठ भिजवून ठेवलंय, आतून त्या जेवायला आलंय. बघा बाहेर पाऊस चाललाय मस्तपैकी. बघा घरात पण ओलं होतंय. अरे गुड्डू, ए गुड्ड्या, गुड्डू, आवाज येत नाही. बघा मस्तपैकी बाहेर पाऊस चाललाय बघा, एकदम भारी वाटतंय. रोज कंटिन्यू पाऊस पडू राहिला, असं वाटतं पावसाचं पाऊस सुरू झाला. धडक धडक मेरा जिया झोला तो बात बोला धडक मेरा. तर बघा पाऊस सुरू झालाय, तो गाडीमध्ये बसलाय, तो अटकलाय बघा. बघा हाय कर, हाय कर, हाय कर, पुढे ना. तो हाय करत नाही, तो गाडीत बसलाय. वल्ला होऊन जाशील. तर चला फ्रेंड्स, इकडे पाऊस चाललाय आमच्या तिकडे मस्तपैकी. घरात पण पाऊस येतोय, घरात पाऊस पडू राहिला हो. तर चला टेक केअर, काळजी घ्या आपली. आता आम्ही स्वयंपाक करतो, 7 वाजत आले, लाईट पण जाईल. रस करायचं काम चाललंय त्यांचं. इकडे भात टाकलाय. चला ओके, बाय बाय.